नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. बुलेट किंवा सिंधुगोल्ड व्हरायटीमध्ये घडाची लांबी मिळवत असतानाच मण्याचा पॉईंट आपण कसा मिळवला पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या बागेमध्ये उभे आहोत पहिल्या वर्षाचं रान आहे, म्हणजे त्या ठिकाणी रिकट केल्यानंतर पुढच्या 4-5 महिन्यामध्ये आपण माल कसा घेतला त्या घडाची लेंथ आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि याच घडाची लेंथ आपण मिळवत असताना मण्याचा पॉइंट आपण कसा मिळवला पाहिजे, पहिल्या वर्षी चांगलं उत्पादन आपण कसं घेतलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, ही घडाची लेंथ आपण बघतोय, वरच्या पाकळ्या आपण बघतोय, ही पाकळी जर आपण बघितली, या बाजूची पाकळी आपण बघतोय, अशा पद्धतीने घडाची लेंथ आहे. जवळजवळ 50-60% फुलरा अवस्थेमध्ये बाग आहे. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव लहानू श्रवण बोरगुडे, राहणार रामपूर नैताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नैताळे. आपला हा बुलेट सिंधुगोल्ड व्हरायटीचा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे.
हो, पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे.
म्हणजे पहिलंच वर्ष आहे ग्राफ्टिंग, त्याच्यानंतर लगेच पहिल्या वर्षी माल घेतला.
हो,
एकंदरीत डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
डॉक्टर किसानला आम्ही 6 महिन्यापासून ओळखतो, म्हणजे ओळखतो तसं आम्ही 4 वर्षापासून ओळखतो, पण आम्ही द्राक्षाचा प्लॉट दिला 6 महिन्यापासून दिला डॉक्टर किसानकडे.
बर,
त्याच्या आधी आम्ही बघतो टोमॅटो, मिरची वगैरे तेच करायचो.
टोमॅटोचा प्लॉट देऊन पाहिला होता का?
हो, टोमॅटो मी 2 वर्ष देऊन बघितलं. मागच्या वर्षी मार्केट नसल्यामुळं पुरं रान लाल होतं, म्हणजे जवळजवळ 3000 ते 4000 कॅरेट वावरात पडलेले होते.
<laughs> बर,
ठीक आहे, पण यावर्षी पण दिला होता, पण यावर्षी चांगले पैसे झाले टमाट्यात पण आम्हाला. हां,
आणि त्यामुळं तुम्ही 6 महिन्यापूर्वी म्हणजे रिकट केल्यानंतर हा प्लॉट डॉक्टर किसानकडे दिला.
हो, रिकट केल्यानंतर दिला डॉक्टर किसान.
काय वाटलं तुम्हाला आतापर्यंत?
आम्हाला जे सरांनी सांगितलं आम्हाला प्रोडक्ट वापरायला, प्रत्येक प्रॉडक्टचे रिपोर्ट खूप छान भेटले. असं कधी झालं नाही का हात मला दुसरा हात टाकायची वेळ आली, गरजच पडली नाही आम्हाला. म्हणजे आमचा खर्च भरपूर वाचलेला आहे. आणि पाहता त्याची स्टेज वगैरे खूप छान आहे आणि कोणी बघायला त्याचा प्लॉट एकदम सुंदर म्हणताय.
आपला मोबाईल नंबर
मोबाईल नंबर 9881070766.
आपण जरा क्वालिटी दाखवू शकता कसं आहे?
हो सर, दाखवू शकतो ना. हे बघा सर, शोल्डर याचे एकदम जबरदस्त झालेले, पाकळीमधलं अंतर वगैरे एकदम छान आहे. आणि पॉईंट त्याचे लांबण पण एकदम मण्याची पॉईंट मण्याला खूप लांबण भेटू राहिली, एकदम भारी पॉईंट निघू राहिली मण्याची सुद्धा. जीएचे स्प्रे वगैरे एकदम जीए कमी आहे सर यांचा, असं नाही का जीएचा अतिरेक आहे, ते पण असं काही पण नाही, एकदम उत्कृष्ट आहे.
आज कितवा दिवस आहे प्लॉटचा?
आजचा प्लॉटचा दिवस
छाटणी किती तारखेची?
छाटणी आपली 10 तारखेची, 10 ऑक्टोबरची
10 ऑक्टोबर. म्हणजे आपण आज व्हिडिओ घेतोय हा, आपण आज वोटिंगचा दिवस आहे 20 नोव्हेंबर, म्हणजे 40 दिवसाचा प्लॉट आहे.
वोटिंग दिवस आहे, 20 आहे, 20. हो, जे 40 40 आणि 20 नाही सर.
10 ऑक्टोबर, 10 नोव्हेंबर आणि हे 10 दिवस, 40 दिवसाचा प्लॉट आहे.
हो, राईट सर, ओके सर. हे 10 दिवस, 40 दिवसाचं, 40 दिवसाचा प्लॉट आहे सर.
पुढच्या 4-5 दिवसात हा प्लॉट सेटिंग होईल.
Okay sir.
मग हा सेटिंग आता आपल्याला, मी तुम्हाला सांगितलं होतं हा माल भरपूर आहे, आपल्याला कमी करायचा आहे. हे 40-50% फ्लॉवरिंग अवस्था दिसते.
हो सर.
आजचा तुमचा स्प्रे होता 200 लिटर पाण्याला जीए 3 ग्रॅम, आर्या 500 मिली, त्याच्याबरोबर बुरशीनाशक काय दिलंय आज?
बुरशीनाशक आज Z78 घेतलेले.
Z78 घेतलेले.
हो, मागच्या स्प्रेमध्ये अँट्राकॉल गेलेले.
Okay okay. आणि एकंदरीत एकच प्रश्न तुम्हाला विचारतो की मी तुम्हाला ज्या वेळेस तुमचं खरड छाटणीच्या नंतर म्हणजे गोडीबार छाटणीच्या अगोदर टोमॅटोच्या प्लॉटसाठी मी आलो गेल्या 2 महिन्यापूर्वी, 2-2.5 महिन्यापूर्वी आलो होतो की तुम्ही प्लॉटमध्ये मला आणलं, सर हा प्लॉट पण तुमच्याकडे आहे, पण काडी थोडीशी 19-20 दिसते आणि सर पहिलं वर्ष माल येईल का नाही, नाही आला तरी चालेल पण माल येईल का?
ओके सर. हो सर. हो सर. आहे, हो.
त्यावेळेस मी तुम्हाला एक शब्द देऊन गेलो होतो की याला मी प्रति झाड 12 ते 13 किलो माल आणून दाखवणार म्हणजे दाखवणार.
हां.
आणि वातावरण खूप खराब होतं. 10 ऑक्टोबरची छाटणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 16 ऑक्टोबर, 14, 12, 13 ऑक्टोबर पासून 22-23 ऑक्टोबर पर्यंत तुमचा निफाड तालुका असेल, चांदवड तालुका असेल, सोलापूर, सांगली बऱ्याचशा ठिकाणी भरपूर पाऊस झाला.
हो.
त्या पावसाचा काही इफेक्ट तुम्हाला कुठं डावणी मिल्डू वगैरे काही दिसतंय का?
साधे साधे हात टाकलेले, पण मला कुठं डावणीचं पान वगैरे कुठं स्पॉट दिसत नाहीये. हां.
आणि एक गोष्ट तुम्हाला आठवत असेल, तुम्ही मला कॉल केला, सर काय वाटत नाही, माल खूप कमकुवत दिसतोय, बारीक दिसतोय.
हो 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 हो.
मी तुम्हाला सांगितलं होतं की वेळापत्रकमध्ये बर्ड बिल्डर झिंक नंतर सक्षम आर्याचा स्प्रे गेल्यावर घड स्ट्रॉंग होतील. आणि तुम्ही त्याच्यानंतर आपल्या दोघांमध्ये शाब्दिक चकामक झाली आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही कॉल केला, सर माल अगदी व्यवस्थित आहे.
हो. हो सर. व्यवस्थित दिसतोय सर.
त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल 100% म्हणजे मी आभारी आहे. मला सुद्धा खात्री नव्हती की माल राहील, गॅरंटी पण नव्हती, कारण घरचे वडील म्हणायचे तुमचा बाग गेला, फेल गेला, तू काय काम केलं उन्हाळाभर, ते मला शिवा घालत होते.
हा हा,
पण योगायोग हे फेल काढल्यानंतर त्यांना माल दिसू लागला, तोपर्यंत माल कोणालाच दिसत नव्हता. मला पण वाटलं माल नाही निघणार, पण ज्या फुटी मागून ज्या निघल्या त्या फुटीमध्ये डायरेक्ट मालच निघाला. आधी ज्या फुटी ज्या निघाल्या त्याच्यामध्ये 100% फेल होतं. आम्ही म्हणलं माल निघत नाही, काय निघेल, 25 क्विंटल माल निघेल, पण हा माल मला गॅरंटी आहे 150 क्विंटलच्या कमी माल उतरणारच नाही.
तो व्हिडिओ आपण देऊच.
हां.
आता ही जी घडाची लेंथ आहे जवळजवळ 2 इत घड झालेले, हे आपल्याला खालून कमी करायचे.
हो सर. हो सर.
त्या बाजूचा घड बघितला तो सेटिंगला जवळजवळ आलाय, थोडस आपलं पाठीमाग माग पुढं झालंय.
हो.
तर आजचा जो आर्या Z78 आणि मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे आहे, या स्टेजला आपण घेतल्यानंतर बुलेट असेल, सिंधू गोल्ड असेल, SSN super Sonaka, या स्टेजेसला हा स्प्रे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही आता इथून पुढे थंडी वाढणार आहे, त्याच्यासाठी लुना 200 लिटरला 100 मिली, त्याच्यानंतर गॅप द्या, कुठलीही फवारणी घेऊ नका.
हो.
त्या दिवशी तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून जमिनीतून शेंडा मिळत नाही म्हणून घाबरू नका, फॉस्फरस त्या ठिकाणी गेला पाहिजे 60-70% फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये. 5 किलो 0-60-20 देऊन घ्या. त्यानंतर जीए 2 ग्रॅम, IAA 2 gram, अँट्राकॉल आणि मॅग्नेशियम सल्फेट असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्या. 95-100% फ्लॉवरिंग अवस्था ज्या वेळेस असेल त्यावेळेस मण्याचा पॉईंट चांगला मिळवायचा आहे, कुठल्याही पद्धतीत गळ कूज होऊ द्यायची नाहीये. तिथं तुम्हाला त्या ठिकाणी सेटिंग स्प्रे देताना एकरी 18 ग्रॅम पर्यंत जीए, जर तुमचे जीएचे 4-5 स्प्रे झाले असेल तर 12 ग्रॅम जीए घ्या, 2-3 स्प्रे झाले असेल तर 18 ग्रॅम जीए घ्या. जीए सोबत 1 लिटर लांबीचं औषध लॉंग साईज 1 लिटर घ्या. ऑक्साईड फॉर्म मधला टेक्याल हे जे कॅल्शियम आहे ते 1 लिटर घ्या, 1 किलो युरिया घ्या, जेणेकरून घड लुसलुशीत राहील आणि तुमची गळ चांगल्या पद्धतीने नॅचरल होईल, पॉइंटला देखील फायदा होईल. तुम्ही हा सेटिंग स्प्रे घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे द्या. आता या व्हरायट्यांमध्ये उकड्या आणि बर्निंगची समस्या तुम्हाला जाणवू शकतात, त्याच्यासाठी सातत्याने पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेटचे एकत्र स्प्रे हे पुढच्या 30-40 दिवस, म्हणजे जसं सेटिंग तुमचं 46, 48, 50 दिवसाला होईल, तिथून 80, 82, 85 दिवसापर्यंत पोटॅशियम नायट्रेट 13-0-45 आणि मॅग्नेशियम सल्फेटचे स्प्रे सातत्याने 4-5 दिवसाला सुरू ठेवा. त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून युरिया सल्फरचे 2-3 स्प्रे सेटिंग नंतर गेले पाहिजे. लुनाचा स्प्रे जरी तुम्ही देतायत, एक्सपोर्टचं काम करत असाल त्या ठिकाणी ॲक्रेसिवा घ्या. लुना तुम्हाला 2 स्प्रे त्या ठिकाणी चालू शकतात, कारण त्याचा MRL level किंवा त्याचा जो हार्वेस्टिंग पिरियड आहे, म्हणजे ज्याला आपण त्या ठिकाणी म्हणतो की हार्वेस्टिंगच्या अगोदर किती दिवस कोणतं औषध चालतं, 60-65 दिवस अगोदर आपले हार्वेस्टिंग निफाड तालुक्यामध्ये सगळ्याच प्लॉटांची हार्वेस्टिंग 130 दिवसाच्या आत होत नाही. हेवी सॉइल, हेवी रेन आणि सातत्याने दवबादळ या सगळ्या समस्यांमधून कूज असेल आपल्या प्लॉटमध्ये कुठं कूज कुठं गळ तुम्हाला वाटली का?
गळ होत नाही. गळ करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा लागतात, गळ होतच नाही.
नाही, आपण गळ करणारच आहे, 100% नॅचरल गळ करणार आहे.
हो हो हो, काहीच होत नाही.
आणि हा जो पहिल्या वर्षाचा बुलेटचा प्लॉट आहे बोरगुडे साहेब, या प्लॉटचा आपण पहिला व्हिडिओ घेतोय.
Okay sir.
याच्यानंतर 2 व्हिडिओ 100% शेतकऱ्यांचं भलं कसं होईल आणि खरोखर शेतकऱ्यांच्या मनात असलेली भीती दूर करण्यासाठी आपण सेटिंग नंतर ज्यावेळेस सेकंड डीप आणि थर्ड डीप घेऊ, साधारणतः 75-80 दिवसाचा प्लॉट असेल त्यावेळेस आपण पट्टी लावून किती सेंटीमीटर मणी लांब झालाय आणि घड किती आकाराचा आहे हा एक व्हिडिओ, आणि 130-35 दिवसाला एका घडाचं वजन आपण कसं 1.5 ते 2 किलो बनवलं तो लाईव्ह काटा ठेवून आपण हा व्हिडिओ घेणार आहे.
बाप
कारण डॉक्टर किसाननी गेल्या 6-7 वर्षापासून शेतकऱ्यांसोबत काम करत असताना कधीही शेतकऱ्याला खोटी आशा दाखवली नाही, दिशा दाखवली नाही, कुठलं प्रॉडक्ट हातात घेऊन कुठली बॉटल हातात घेऊन व्हिडिओ दिला नाही.
खरं खरं
पण जे व्हिडिओ तुमच्यासाठी येतात, ज्याच्या ट्रायल होतात, ज्या शेतकऱ्यांना तसं त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की मी जे प्रॉडक्ट वापरले ते वापरल्यानंतर त्या रोगावर परत त्याची फवारणीच करायची गरज येत नाही.
नाही.
मग या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 4 पैसे कसे कमावता येईल, तुमचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, त्यासाठी नवनवीन व्हरायट्यांमध्ये आपण काम कसं केलं पाहिजे. आता खाली जर बघितलं तुम्ही गबाळ आहे, काही शेतकरी खूप घाई करतात, त्यांना मी सक्त वॉर्निंग दिली होती की जोपर्यंत सेटिंग होत नाही, जोपर्यंत 3 mm चा मणी होत नाही, गव्हाच्या आकाराचा लांबट मणी होत नाही, तोपर्यंत तणनाशकचा वापर आपल्याला करायचा नाही. खूपच तुम्हाला जर वाटत असेल तर मजुरांचा त्या ठिकाणी वापर करा.
ग्रास कटिंगचा वापर करा, म्हणजे जे कटिंग मशीन आहे त्याचा वापर करा. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतांचा वापर करून सेंद्रिय पदार्थांचा वापर वाढून असलेलं गवत तिथंच कसं गाडता येईल, परंतु मजुरांचा अभाव असल्यामुळे आपल्याला तणनाशकचा वापर करावा लागतो. पण तो इतकाही करू नका, वर्षातून 4-4 वेळा करू नका, वर्षातून 1 ते 2 वेळा करा, एकच वेळा करा असं माझं म्हणणं असेल. नाईलाज असतो 2 वेळा तुम्ही केला तरी चालेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. परत एकदा बोरगुडे साहेब तुमच्याकडे येतो. बुलेट व्हरायटी आहे, नवीन व्हरायटी आहे, पहिलं वर्ष आहे. डॉक्टर किसानवर तुम्ही भाजीपाल्याचा प्रयोग करून किंवा भाजीपाल्याचे पिकं मार्गदर्शन घेऊन द्राक्ष शेतीमध्ये विश्वास ठेवून तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला तुमच्यासोबत काम करून खूप समाधान वाटलं आणि आनंद वाटतो. आणि दुसरी गोष्ट, आमचे पैसे खूप वाचतात, कारण की जे आम्ही जे स्प्रे सांगता, लोक सांगता रिवर्स घे किंवा याच्यात टाक, त्याच्यात तुम्ही जे टाकते तर अँट्राकॉल देता, आम्हाला त्याच्यात टाकायला लावता. तेवढं करू त्याच्यावर रोग म्हणजे विषयच नाही, कुठं ना बुरशी ना कुठं डावण्या वगैरे काहीच येत नाही. त्यामुळे खूप समाधान वाटतं आम्हाला तुमच्यासोबत येऊन.
याच्यासाठी एकाच वाक्यात सगळ्या शेतकऱ्यांना उत्तर असं आहे की जे पोंगा स्टेजला आपण काम करतो, जिथं द्राक्ष वेली तिसरं पान येईपर्यंत सिस्टमॅटिक औषधाचा वापर स्वतःच्या शरीरामध्ये करत नाही, तिथं शेतकरी चुकीचं काम करतात. कुठंतरी पोंगा उमलायच्या अगोदर सिस्टमॅटिक औषधांचा वापर करतात, तिथं 3-4 दिवस कॉन्टॅक्ट बुरशीनाशक, त्यानंतर पुढचे जे 12-15 दिवस आहे तिथं 2 ते 3 सिस्टमॅटिक बुरशीनाशकांच्या फवारण्या, जसं तुम्हाला एलिट अँट्राकॉल गेलं, रिव्हर्स स्कोर गेलं, ॲक्रोबॅट M45 गेलं, ह्या 2-3 फवारण्या महत्वाच्या असतात. वेलीची प्रतिकार क्षमता वाढवून घेत असताना सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्टचा मेळ आपल्याला जर घालता आला तर द्राक्ष शेतीत आपली उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. हाच हा व्हिडिओचा सारांश होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.